नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला या छोट्या डब्याचा खूप सुंदर असा उपयोग करून दाखवणार आहे आणि तुमच्याकडे जर असे छोटे डब्बे असतील तर ते फेकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. आता या डब्याच्या बाहेरच्या बाजूने आपल्याला कलर करून घ्यायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी येलो ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता आपण ब्रश घेऊन डब्याच्या बाहेरच्या बाजूने हा कलर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने येलो कलर मी करून घेत आहे. तुम्हाला दुसरा कुठला कलर लावायचा असेल तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. अशा प्रकारे कलर करून झाल्यानंतर येथे मी एक स्पॉन्जचा छोटा तुकडा घेतलेला आहे. त्याने आपण या पद्धतीने या कलरवरती असं दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून थोडासा वेगळा लुक याच्यावरती येतो. या पद्धतीने असा आपण कलर करून घेतलेला आहे. डब्यावरती लावलेला हा कलर आपल्याला आता सुकायला ठेवायचा आहे आणि झाकणावरती आता आपण डिझाईन करणार आहोत. त्यासाठी येथे मी व्हाईट ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने याच्यावरती आता आपण डिझाईन करून घेणार आहोत. अशा प्रकारचं फ्लावर याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला याला वेगळा कलर करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनुसार याच्यावरती डिझाईनसुद्धा वेगळी तुम्ही करू शकता. अशी डिझाईन करून झाल्यानंतर हा कलरसुद्धा आपल्याला सुकायला बाजूला ठेवायचा आहे. डब्यावरचा कलर सुकलेला आहे, याच्यावरती सुद्धा आता आपल्याला डिझाईन करून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी ब्लू ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. ब्रशच्या साहाय्याने अशा पद्धतीचे छोटे छोटे फ्लावर्स याच्यावरती आपण करून घेऊया. अशा पद्धतीची डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता किंवा वेगवेगळे कलर्स वापरायचे असतील तरी तुम्ही वापरू शकता. डब्यावरील डिझाईन करून झालेली आहे. आता झाकणावरती जे आपण फूल तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये ब्लू कलरचे असे डॉट करून घेणार आहोत. या पद्धतीने याच्यावरती असे आपण ब्लू कलरचे डॉट केलेले आहेत. अशा प्रकारची साधी पण दिसायला सुंदर दिसणारी अशी डब्यावरती आणि झाकणावरती डिझाईन आपण केलेली आहे. याचा उपयोग आपण कशा पद्धतीने आता करायचा आहे ते सुद्धा बघायचं आहे. या डब्याचा वापर मी येथे रबर ठेवण्यासाठी करणार आहे. तुमच्याकडे जर दुसऱ्या कुठल्या छोट्या छोट्या वस्तू असतील तर त्या ठेवण्यासाठी तुम्ही या डब्याचा वापर करू शकता. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा असे प्लॅस्टिकचे डबे असतील तर ते फेकून न देता त्याचा असा वापर नक्की करून बघा. आणि अशाच प्रकारचे काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचे व्हिडिओसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. Thank you.